आधाराचा सेफ्टी झोन आणि महाराष्ट्राच्या विकासाचा दृष्टिकोन डॉक्टर Shrikant Shinde साहेब. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात मनोगतासाठी निमंत्रण.
ए खाली बसा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज नाही येत जोरात. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की. बसा, पत्रकारांनी खाली बसा, कॅमेरा सुरू करून बसा बसा, गडबड नका करू, बसा. आज तमाम कोल्हापूरवासियांचं, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो इथे की आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळे लोक या शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहिलात आणि हे मध्यवर्ती कार्यालय ज्यांच्या पुढाकाराने झालं असे आपले पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने की पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये एक शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे स्थापन झालं, त्याचं उद्घाटन आज झालं. मला वाटतं प्रत्येक शहरासाठी, जिल्ह्यासाठी हे महत्त्वाचं असतं की जिथे ज्या मध्यवर्ती कार्यालयामधून त्या जिल्ह्याचे प्रश्न, तालुक्याचे प्रश्न, शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी एक मदत होते. आणि एवढं प्रशस्त असं मध्यवर्ती कार्यालय ज्याची मागणी गेले अनेक वर्ष सगळे आमचे नेते जे आहेत इथे करत होते, आज त्याची पूर्तता झाली आणि हे मध्यवर्ती कार्यालय इथे सुरू झालं. आज या कार्यक्रमाला उपस्थित मित्राचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागरजी, त्याचबरोबर माझे लोकसभेचे सहकारी धैर्यशील मानेजी, माजी खासदार संजयदादा मंडलिकजी, त्याचबरोबर आमदार नरके साहेब, त्याचबरोबर आमदार माने साहेब, त्याचबरोबर माजी आमदार मिणचेकर साहेब असतील, जयश्री जाधव मॅडम असतील, त्याचबरोबर आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख चव्हाणजी आणि माने साहेब, त्याचबरोबर नाना इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर जैन आर्थिक विकास महामंडळाचे ललित गांधीजी आहेत. सर्व उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व युवा सेनेचे पदाधिकारी असतील, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर माजी सैनिक देखील इकडे मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलेले आहेत. सगळे पत्रकार बांधव आणि सर्व या कोल्हापूरमधील रहिवासी आणि त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते. आज मला वाटलं नव्हतं की आज सव्वीस जुलै आहे. ती धाकधूक होती की सव्वीस जुलै म्हटलं की दरवर्षी मोठा पाऊस हा येत असतो आणि तसाच पाऊस देखील गेले दोन तीन दिवस इथे सुरू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम जो आहे तो कशा प्रकारे होईल, पण आपण जे आहे हे ऊन पाऊस जो आहे हा शिवसैनिक कधीच त्याची तमा बाळगत नाही, हा विचार पुढे घेऊन जात असतो. जसं धैर्यशील मानेजी म्हणाले, आज शिवसेनेचा विचार घेऊन, बाळासाहेबांचा विचार घेऊन आज आपण सगळे लोक पुढे चाललात, म्हणून एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सगळे लोक उपस्थित राहिला. एक मनाला खूप आम्हा आनंद होतो, समाधान होतं की आज हे व्यासपीठ बघितल्यानंतर. हे व्यासपीठ कसं शिवसैनिकांनी जे आहे हे भरगच्च जे आहे हे भरलेलं आहे. आज या जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व आमदार असतील, दहा पैकी दहा हे आमदार जे आहे ते निवडून आले आणि त्यामध्ये शिवसेनेचे पाच आमदार आणि शिवसेनेचा पालकमंत्री जो आहे आज इथे या कोल्हापूर जिल्ह्याला मिळाला. आपल्या हक्काचा खासदार आहे संजयजी मंडलिक साहेब, थोडक्यामध्ये खासदार होऊ शकले नाही, पण त्यानंतर ज्या विधानसभा झाल्या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मला वाटतं लोकांनी या महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदर इतकं मोठं यश जे आहे हे कधीच कुठल्या सरकारला दिलं नव्हतं, तेवढं मोठं यश जे आहे हे महायुती सरकारला जे आहे हे दिलं. आणि एक लँडस्लाईड विक्टरी, एक मेजॉरिटी. लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगत होत्या की लोकसभेनंतर जे आहे आता महायुतीचं सरकार जे आहे ते महाराष्ट्रामध्ये येणार नाही, पण आज महायुतीचं सरकार जे आहे आणि सगळे आमदार जे आहे किती किती मतांनी निवडून आले. मला वाटतं जे काम गेले अडीच वर्ष शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ज्या प्रकारे तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत ज्या प्रकारे पोचले, तरुण असेल, महिला असेल, ज्येष्ठ असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केलं, महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणण्याचं काम केलं, त्याचबरोबर तरुणांना रोजगार देण्याचं काम केलं. शासन आपल्या दारीसारख्या विविध योजना ज्या आहे गेल्या अडीच वर्षांमध्ये आणण्याचं काम केलं. कोणी विचार केला नव्हता लोकसभेनंतर की महायुतीचं सरकार जे आहे ते पुन्हा येईल, पण महायुतीचं सरकार जे आहे हे पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे निवडून आलं, आपल्या सगळ्यांच्या मदतीने निवडून आलं. म्हणून आज कोल्हापूरमध्ये पा दहा पैकी पाच आमदार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे निवडून आले. मला वाटतं ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करत होते, ज्या प्रकारे तळागाळापर्यंत पोहोचत होते, अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरणारा मुख्यमंत्री जो आहे पहिल्यांदा महाराष्ट्राने पाहिला. मला एक घटना आठवते, मी पन्हाळगड ते पावनखिंड दरवर्षी जो दौरा होतो, जी मोहीम होते त्या मोहिमेला गेल्या वेळेस देखील आलो होतो. तेव्हा एक ज्येष्ठ नागरिक जे आहे, मला वाटतं किती त्यांचा एक हा सत्तर एक सत्तर बहात्तर वर्षाचे असतील गृहस्थ, आणि आम्ही गेलो होतो पावनखिंड दौऱ्याला, आणि पुन्हा जो आहे हा कोल्हापूरकडे त्यांना माहिती होतं की ह्याच रस्त्याने वाटेने जे आहे ते आम्ही लोक येणार आहोत. ते ज्येष्ठ नागरिक जे आहेत, बाबा जे आहेत, हे तिथे दोन तास जे आहे हे रस्त्यावरती थांबून होते. जेव्हा आमच्या गाड्या आल्या तेव्हा त्यांनी आमच्या गाड्या थांबवल्या. मी गाडीतून उतरलो, मी विचारलं, बाबा काय एवढा इथे एवढा पाऊस पडत होता आणि पावसामध्ये कशासाठी थांबले तुम्ही? मला वाटलं काहीतरी काम असेल. ते बोलले, तुझ्याकडे काय काम नाही, फक्त शिंदे साहेबांना सांग आमच्यासाठी जी योजना आणली त्या योजनेमधून जो आहे तो आम्हाला लाभ होतोय, त्याचे धन्यवाद जे आहे हे धन्यवाद तू शिंदे साहेबांना जाऊन सांग. जे बसमधून प्रवास आपण अगोदर जेव्हा बसमधून प्रवास सुरू की म्हणजे ती योजना आणली मोफत बस प्रवास ज्येष्ठ नागरिकांसाठी, तेव्हा त्याची खिल्ली उडवली गेली. पण नंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाखो लोक जे आहे हे बसनी जे आहे हे विदाऊट तिकीट जे आहे फ्रीमध्ये प्रवास करायला लागले आणि ते बाबा ते उभे होते, तो प्रवास जो आहे माझा मोफत होतो, माझ्यासाठी ज्या योजना आणल्या त्याच्यासाठी आता मला कोणाकडे जे आहे ते पैसे मागावे लागत नाही. मला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल, मला माझ्या मित्राकडे जायचं असेल, मला मंदिरामध्ये जायचं असेल तर मी स्वतः जे आहे निर्णय घेऊन जाऊ शकतो, मला कोणावरती जे आहे ते अवलंबून राहावं लागत नाही. हा संदेश जो आहे हा शिंदे साहेबांना देण्यासाठी जो आहे तो मी इथे उभा आहे. असे जे आहे हे वेगवेगळे अनुभव जे आहे अनुभव मला आले. कारण की तळागाळातून आलेला जे व्यक्तिमत्व असतं, आज शिंदे साहेब देखील आपल्यामधूनच आलेले एक व्यक्तिमत्व आहे. आज परिवाराचा गाडा जो आहे हा रिक्षा चालवून ज्यांनी सही सुरुवात केली, या महाराष्ट्र राज्याचे जे आहे ते मुख्यमंत्री पदापर्यंत तर गेले, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील ते स्वतःला मी एक सामान्य कार्यकर्ता आहे हेच बोलत होते, मी एक कॉमन मॅन आहे हेच ते लोकांना सांगत होते आणि त्याच्यासाठी जे आहे ते काम करत होते. आणि आज देखील त्यांच्यासाठी आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील ते म्हणतात काय मी डी सी एम म्हणजे काय उपमुख्यमंत्री नाही, मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे, म्हणजे सर्वसामान्यांसाठी जे आहे वाहून दिलेलं हे नेतृत्व आहे. कारण की मला आठवतं गेल्या अडीच वर्षांमध्ये एकही घटक असा सुटला नाही की त्याच्या योजना ज्या आहेत त्या आणल्या नाही, त्याला न्याय देण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं नाही. शेतकरी असेल, शेतकऱ्यांना जे आहे हे न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. संगणक परिचालक असतील, त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवक असतील, जो जो आला त्या त्या व्यक्तीला काय देऊ शकतो मुख्यमंत्री म्हणून, या राज्याचा प्रमुख म्हणून त्याचा विचार त्यांनी पहिला केला. त्यांनी हा विचार केला नाही की मी कसं देऊ शकतो, हे याच्यामध्ये बसत नाही, ते त्याच्यामध्ये बसत नाही, बसत नाही तर अधिकाऱ्यांना सांग सांगितलं मला माहीत नाही कसंही करून जे आहे ते बसवायचं काम त्याच्यामध्ये करा. म्हणून सर्वसामान्यांचा विश्वास जो आहे अडीच वर्षाच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये शिंदे साहेबांवरती बसला. आणि आज देखील शिंदे साहेब जिथे जिथे जातात तिथे तिथे भरभरून प्रेम जे आहे देण्याचं काम आपण सगळे लोक करतात. मी देखील जिथे जिथे जातो तिथे तिथे शिंदे साहेबांवरती प्रेम असल्यामुळे जे आहे एक आपुलकीने विचारपूस होते. आज एवढे सगळी गर्दी जी आहे झालेली आहे, ही गर्दी देखील शिंदे साहेबांवरच्या प्रेमापोटी जी आहे ही गर्दी इकडे झालेली आहे. आज असं सामान्यातलं सामान्य नेतृत्व जे आहे आज आपल्याला मिळालं. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने सत्तर जागा लढवल्या आणि सत्तर जागेमधून साठ जागा ज्या आहेत त्या शिवसेनेने जिंकल्या. हा देखील हा एक रेकॉर्ड आहे. जास्त जागा लढलो असतो तर जास्त जागा ज्या आहे या निवडून आल्या असत्या. मला आठवतं निवडणुकीच्या वेळेस देखील मी इकडे आलो होतो, सगळ्यांच्या प्रचाराला इथे येण्याचं जे आहे मला संधी मिळाली. विधानसभेला मानेजी असतील, त्याचबरोबर नरके साहेब असतील, धैर्यशील मानेच्या प्रवेश प्रचाराच्या वेळी देखील माझा प्रचार सोडून जो आहे एका मित्राच्या प्रचाराला जो आहे तो मी आलो होतो, कारण की धैर्यशील मानेजींची जी आहे ही सगळ्यांना जी आहे ती काळजी लागून राहिली होती. शिंदे साहेबांनी दिवस रात्र जे आहे मला वाटतं त्या दोन दिवसामध्ये शिंदे साहेबांनी जी जादू केली आणि बघा, एक नेता कसा असावा? हा नेता असा असला पाहिजे की त्याचा जो कार्यकर्ता असतो, पदाधिकारी असतो, हा फक्त कार्यकर्ता पदाधिकारी नाही, हा त्याच्या परिवाराचा भाग असतो. असा ज्याला वाटतं तो खरा नेता जो आहे हा शिंदे साहेबांमध्ये आपल्याला त्यावेळेस पाहायला मिळालं. वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत ते धैर्यशील मानेजी मला सांगत असतात, त्या मी तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगू शकत नाही की प्रचाराच्या वेळेस जे आहे ते कशा कशा. पण मला वाटतं एक आपला जो उमेदवार आहे, आपला जो खासदार आहे, आपला जो आमदार आहे, हा निवडून कशाही परिस्थितीमध्ये आणला आला पाहिजे. त्याच्यासाठी दिवस रात्र एक करणारा नेता म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. आणि बाकी जे रोज उठून सुटून वेगवेगळे आरोप आणि शिव्याशाप द्यायच्या, त्यांना जे आहे त्यांनी किती जागा लढल्या, एकशे काहीतरी आठवत नाही मला, एकशे दहा जागा लढल्या आणि त्याच्यातून आल्या फक्त वीस. त्या आपण दहा ज्या आहेत त्या बाकी नाहीतर एका डिजिटवरती आले असते, अशी परिस्थिती आहे. पण आजही त्यांना कळत नाही. आजही जे आहे ते उठून सुटून जे आहे ते लोकांना शिव्याशाप देण्याचं काम करायचं, टोमणे मारायचं काम करायचं. पण या जनतेला जे आहे हे सगळं कळतं. म्हणून तुम्ही कितीही शिव्या दिल्या पण त्या शिव्यांचं उत्तर जे आहे शिंदे साहेबांनी शिव्यांमधून नाही दिलं, कामामधून दिलं. म्हणून लोक जी आहे, जनता जी आहे ही शिंदे साहेबांच्या बाजूनी उभी राहिली, म्हणून एवढं मोठं मॅन्डेट जे आहे हे महायुतीला या ठिकाणी मिळालं. कारण की शिव्या देऊन जो समोरचा शिव्या देतो परत आपण शिव्या द्यायचं हे शिंदे साहेबांचे संस्कार नाही, हे दिघे साहेबांचे संस्कार नाही आणि हे बाळासाहेबांचे संस्कार देखील नाही. म्हणून शिंदे साहेबांनी नेहमी जे आहे हे कामाला प्राधान्य दिलं. जेवढा वेळ त्यांना मिळाला तेवढं त्यांनी काम केलं. आपण पाहिलं असेल की जेव्हा वर्षावरती शिंदे साहेब राहायला गेले तेव्हा वर्षाची दारं जी आहे ही सगळ्यांसाठी जी आहे, सर्वसामान्यांसाठी जी आहे हे उघडी करण्याचं काम पहिल्यांदा कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं असेल तर ते शिंदे साहेबांनी केलं. सर्वसामान्य माणूस जो आहे हा तिथपर्यंत पोहोचत होता. आणि आज देखील शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. आज देखील वेगवेगळ्या पक्षाची लोक जी आहेत शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून जो आहे हा प्रवेश करतायत. वेगवेगळे लोक रोज पक्षामध्ये येत आहेत, रोज जे आहे हे आपल्या पक्षावरती विश्वास ठेवून, शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून. का?
कारण की त्यांना माहिती आहे या माणसाकडे जर आपण गेलो, या पक्षामध्ये जर आपण गेलो तर आपल्याला शंभर टक्के न्याय जो आहे हा देण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतील. आणि आपण पाहिलं की लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, जे जे शिंदे साहेबांबरोबर उठाव करण्यासाठी होते, आबिटकर साहेब एकालाही जे आहे हे शिंदे साहेबांनी जे आहे वाऱ्यावरती सोडलं नाही. सगळ्या आमदारांना
जे आहे हे निवडून आणण्याचा जो एक त्यांना विश्वास दिला होता, एक वचन दिलं होतं, ते वचन त्यांनी पूर्ण केलं. म्हणून आज सत्तर मधून
साठ जे आहे हे आमदार शिवसेने आज कोल्हापूर
निवडून आले. कोल्हापूरला पालकमंत्री देखील शिवसेनेचा मिळाला.
आणि आता यांच्या निवडणुका झालेल्या आहेत. जसं धैर्यशील मानेजी म्हणाले, आज तुमच्या निवडणुका आहेत, म्हणून मला व्यासपीठावरील बसलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आपल्या निवडणुकीसाठी जीवाचं रान या सगळ्या लोकांनी केलं, रक्ताचं पाणी केलं आणि आपल्याला सगळ्यांना निवडून आणलं. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की या जिल्हा परिषद असेल आणि महानगरपालिका असेल, या सगळ्या लोकांना जे आहे आपल्याला निवडून जे आहे या महापालिकेवरती, जिल्हा परिषद, नगरपालिका याच्यावरती निवडून आणायचं आहे. शिवसेना महायुतीची सत्ता जी आहे ही या दोन्ही महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, या सगळीकडे आणले पाहिजे. आज इथे मध्यवर्ती कार्यालयाची स्थापना झालेली आहे. <coughs> मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आता गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक, आपलं जे आहे सदस्य नोंदणी अभियान असेल, आपल्याला मतदार नोंदणी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण मागे लागा. आपण ज्या आहे ज्या जसं आपण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये काम केलं त्याच्यापेक्षा अधिक काम जे आहे ते येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेमध्ये आपण करावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा देखील मी इथे व्यक्त करतो. आज कोल्हापूरमध्ये आहे, कोल्हापूरला देखील वेगवेगळा निधी जो आहे हा देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं, या सरकारने केलं. आज बत्तीसशे कोटी रुपये फ्लड कंट्रोलसाठी, त्याचबरोबर रंकाळ्याचं काम जे आहे ते आपण पाहत असाल की कशा प्रकारे सुंदर जे आहे, मी इथं गेलो होतो गेल्या वेळेस, तिकडे लोक देखील जे आहे तिकडे प्रशंसा करतात. त्याचबरोबर रस्त्यांसाठी देखील इकडे निधी दिलेला आहे, कन्व्हेन्शन सेंटर असेल, त्याचबरोबर शाहू समाधी स्थळ असेल त्याच्यासाठी देखील दहा कोटी रुपये दिलं. आणि मला आता क्षीरसागर साहेब सांगत होते की लोकांना रोजगार मिळावा यासाठी I T park देखील त्याचं देखील धोरण झालेलं आहे, ते देखील लवकरात लवकर जे आहे ते इथे येईल. मला वाटतं या कोल्हापूरचा सर्वांगीण विकास कशा प्रकारे होईल त्याच्यावरती शिंदे साहेबांचं बारीक लक्ष जे आहे ते आहे. आपल्याला मी एवढंच सांगतो, जसा विश्वास आपण लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये दाखवला तसाच विश्वास आपण येणाऱ्या काळामध्ये देखील दाखवा. आपल्याला या कोल्हापूरला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी आतापर्यंत देण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या माध्यमाने या सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील जे काम अपेक्षित आहे ते काम आपण नक्कीच या ठिकाणी करू. पुन्हा एकदा मी आबिटकरजींचं आणि त्याचबरोबर सर्व आमदार असतील, खासदार असतील, सगळे जिल्हा प्रमुख असतील यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या कोल्हापूरमध्ये आपण एक मध्यवर्ती कार्यालय सुरुवात केली आणि आज या मध्यवर्ती कार्यालयामधून लाखो लोकांचे भविष्यामधील प्रश्न जे आहेत हे सोडवले जातील या तीळ मात्र शंका नाही. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे देखील मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की पाऊस असून सुद्धा हजारोच्या संख्येने जे आहे एवढे लोक जे आहे, शिवसैनिक जे आहेत इकडे उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी माननीय वीरेंद्र मंडलिक साहेब यांच्या माध्यमातून दहा हजार ऑनलाईन आणि दहा हजार ऑफलाईन सदस्यांची.